आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ तालुका जत येथे तालुक्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणास लकडेवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून पाठिंबा दिला. दिनांक सतरा डिसेंबरपासून बसलेल्या उपोषणकर्त्यांना भेटून ग्रामपंचायत पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळी सरपंच पारुबाई एवळे, उपसरपंच शहाजी बंडगर, माजी सरपंच एकनाथ बंडगर, सोसायटी चेअरमन भाऊसो कटरे, माजी व्हाईस चेअरमन तानाजी लकडे, माजी सरपंच महादेव बंडगर, बिभीषण निळे, अशोक एवळे, बिराप्पा चौडे, बिराप्पा भिसे, गजानन वाघमोडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन गावाचा आणि ग्रामपंचायत पत्र देऊन पाठिंबा व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने बिभीषण निळे यांनी लकडेवाडी गावाची भूमिका मांडली.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.